हे बघा बोंबील, बले. हे पावसाची तयारी करून ठेवायला एकदम. आता पाऊस फार जवळ येतोय. मच्छीच्या लाईनमध्ये घुसलो आहे आता. हे बघा सुकी मच्छी पावसासाठी घेऊन ठेवा. बोंबील आहेत. ह्याला काय म्हणतात? शेंगटे सुकवलेले. हे बघ बोंबील, जवला. परत तिकडे किराणा मालाचं दुकान आहे.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका मराठी मेळावा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण आलो आहे राजापूरमध्ये गुरुवारच्या बाजारमध्ये आणि या बाजारमध्ये बघणार आहे आपण काय काय वस्तू वगैरे मिळतात वगैरे ते, आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करतोय. तर चॅनलवरती मंडळी नवीन असाल तर लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला शेण ते पाण्यातली घड्याळ बघितलं. हे राजापूरचं बंदर होतं एक टाइमचं, है ना. हे बघा, चल ये. कितीला आहे रे? 70 रुपये. 70 रुपये स्क्रूड्रायव्हर. सगळं काय भेटतंय बघा. पाऊस येतोय या सगळ्या <laughs> पाऊस भरलाय बघा. वारं वारं सुटायला लागलं. हे बघा सगळं प्लास्टिकचे भांडी वगैरे सगळं इकडे आहेत. हे बघा चप्पल. इकडं सर्व वाल आहे, शेंग आहे, मिरची आहे, काकडी आहे, वांगे आहेत, गाजर आहेत. काय महिला मंडळ सर्व एकदम पॅक करून टाकले. महिलांचा जास्त जोर आहे मार्केटमध्ये. हे 10-10 20-20 रुपये वाटा. जाम बघा जाम. 20ला 1, 30ला 2. हे सगळे 10-10 वाटेवाले, 10-10. पडवळ बघा, पडवळ पण अजून आहे. कणीस कसे आहे हो काका? कणीस कसे आहे?
50ला 3 आहे, 4 घ्या.
हे बघ इकडं मसाले बघूया. हे सगळे इकडे मसाले आहेत.
240 रुपये किलो, 240 रुपये खोबरा. तर आता आपण मच्छी बाजारामध्ये आहे, मच्छीच्या लाईनमध्ये घुसलो आहे आता. हे बघा सुकी मच्छी पावसासाठी घेऊन ठेवा. बोंबील आहेत, ह्याला काय म्हणतात? शेंगटे सुकवलेले. इकडे बघा बोंबील आहेत, बोंबील आहे. हे सगळे सुके सुके मच्छी पावसासाठी. हे बघा बोंबील, बले, हे पावसाची तयारी करून ठेवायला एकदम. आता पाऊस फार जवळ येतोय. हे माकला आहेत, हां भारी आहेत.
तिखट तिखट मुंबईला बनवलं.
ऑक्टोपसच्या पासून बनतात ती. हा जवला, हाय जवला जवला, हे बघ बोंबील जवला. तू काय बायकोन घेतला नाही काय माहिती काय कोणाचा तू घेतलं काय? तू घेतलं सुकटा?
नाही.
मग
नाही, फक्त नाही घेतलं.
तू काय घेतलं?
काय करायची ती त्यांची
चल काय घेतलं काय?
ते शेंगा.
ती माकला 100ला वाटा.
100ची. काय 200चे?
पाऊस भरलाय. कितीला? 200. कसे लावले?
200.
200ला दिला तर 200ला 2, 100ला वाटा. हां हां यातले भले भले टाक म्हणायचं 2.
नाही मला परवडत. बारीक बारीक करा ना जरा, घरी जाऊ नको मग हे करायला.
आता भले घेतले जरा बारीक करून घेत आहे ईशान मध्ये.
डोकी देऊ नका.
तर मंडळी आता आपण घेतलेल्या 200 रुपयाला.
ती भाजायची आपल्याला ना.
तर हे बघा 4 भले लावून दिल्यात वरती. 4 5 तरी लावायचं. चला वरती आणखी जर लावून दिले नाहीत 3 भले. तर मंडळी जे सुकी मच्छी सगळे आहे ना, हे सगळे आता कोकणातली मंडळी सर्व पावसासाठी साठवून ठेवणार. पावसात जरा त्याचा उपयोग होतो, पावसात मच्छी भेटत नाही तर या सुक्या मच्छीचा वापर केला जातो जेवण बनवण्यासाठी. परत तिकडे किराणा मालाचं दुकान आहे.
साधारण 6 वाजत आले असतील साडे संध्याकाळचे. परत इकडे किराणा मालचं दुकान आहे, सर्व वस्तू इकडे भेटतात हे बघा, किराणा माल. आता बाजार उठत आला आहे. तिकडं पुढं लावले हे सगळे बघताय किराणा मालचे दुकान आहेत. तर आता इकडे रस्त्याच्या बाजूला बघताय समोर कपड्याचे दुकान वगैरे आहेत आणि या साईडला चप्पलचं दुकान वगैरे आहेत छोटे. काय घ्यायचं आहे गो? काय बघायचं आहे? कपड्याचं दुकान दाखव ये. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे भेटतात इकडे कपड्याची वस्तू. चप्पल, चप्पल घ्या चप्पल. हे बघा इलेक्ट्रॉनिक वस्तू, सोलर आहे बघा. कितीला आहे? 250, 250, 250 रुपये. हे अभ्यास करायसाठी पोरांना बरे आहे बघा. त्याचं टपारीचं आहे. पाण्यातली गाड्या आता पाण्यात नाही राहत. 100-50 रुपये काहीतरी भेटतात. ए गाड्या कशा आहेत हो? हां तरी म्हटलं, मला वाटलं 100 रुपये आहेत. 50-50 रुपये गाड्या. मी पण असं बाईकवर लावले गाड्या टाईम बघण्यासाठी. वॉटरप्रूफ आहे हे बघा. ही गाड्या लहान पोरांसाठी. गॉगल्स बघा, छोट्या मोठ्या बॅटऱ्या बघा. हे पाण्यातल्या गाड्याला पाणी नाही आहे त्याच्यात. नाही पाण्यातल्या गाड्याला हवाय लय चालतंय. ही कशी आहे बॅटरी? 120 रुपये, 300 रुपये. इकडे रे, इकडे फरसान बेकरीचे आयटम आहेत. आता म्हणजे काय पाऊस पडणं भरतोय, त्याच्यामुळे सर्व मार्केट आता पटापट आवरत चाललं आहे. हे भिडाचे आयटम आहे. अरे इथं कोणच नाही. इडलीसाठी चपाती, डोसा सगळे काय आयटम आहेत इथे. साईडला भिडाची कढई हो का? भिडाची कढई कितीला आहे?
550 रुपये मोठी.
मोठी. अच्छा, भिडाची कवर 550 रुपये.
सुपं बघा प्लास्टिकची. हे बघा आटप प्लास्टिकचे आयटम. हां, चार्जिंग बल्ब आहे. हां, चार्जिंग बल्ब आहे बघ. ठेव, राहू दे, चार्जिंग बल्ब आहे तो लगेच लाईट गेली लगेच पेटतो. बेकरीचे आयटम आहेत. हे बघा बेकरीचे आयटम. कसं आहे पॅकेट सगळे? हां, 60 रुपये. 60 रुपयाला कुठला पण घेतलं 60 रुपये. हे सगळे पॅकेट बांधलेले तसे. कुठला पण घेतलं तरी 60 रुपये. हे नायाचे आयटम आहेत. कचोरी हे कसे आहेत? 30 रुपये पाव.
ते नको.
हे बटर घ्यायचं आहे, चांगलं असतं का? जिरा बटर आहे.
जिरा नाही आहे, तीळ आहेत.
ती बटर आहे. जिरा बटर कुठे आहे? जिरा बटर, हा जिरा बटर आहे. हां हा जिरा बटर आहे. कुठला पण घेतला 60 रुपये. 50ला नाही काय?
पाव किलो असतील ना 30 रुपयाचे. हा मग काय 30 रुपये पाव आहे तिथे घेतले ना मी.
<laughs>
अरे बाबा
बॅसलेट घेतोय. हां, हे घे, हे हे घे, हे हे पाहिजे हे महादेव. हां हे घे ना, घे 10 रुपये दे लवकर, दे लवकर, 10 रुपयाचं घे.
हा द्या.
हां काढा काढा. सगळं आता पाऊस येतोय म्हणून लगेच सगळं.
घे कोणता तो.
कुठला पण घे, 10 रुपये. हां हे बघा
नाही पाव नाही भेटला.
किटले आहेत दुधासाठी, तेलासाठी. काय
अरे किसको म्हणताय? एक सोडा. वो 100 वाला है, 150 वाला है. 300 वाला दिखाओ.
तर आता बाजारातून बाहेर पडतोय आणि आता आपण निघूया जरा जवाहर चौकामध्ये. गुळाची चाय मला आवडते जाम, तर गुळाची चाय पिऊया आणि सरळ निघूया घराकडे. इंडिकेटर दिला आणि राईटला आणि चाललाय लेफ्टला. काय बोलायचं, चला आपण समजून घ्या. तर ह्या बघताय तुम्ही जवाहर चौक. जवाहर चौक हे ST stop आहे. सगळे STची माणसं थांबले आहेत. तर आपण गुळाचा चहा पिऊया. ए, तू पण घेणार आहे गुळाचा चाय? हां, 3 गुळाचा चाय द्या.
ईशान, कशी वाटली गुलाची चहा? भारी आहे. किती कप आले तो? 3, 2. हा भारी. बायकोन पण 2, मी पण 2. तर हा जवाहर चौक. तर मंडळी आता आता निघतो आता आम्ही बाजारातून. तर मंडळीनो, आजचा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.